रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
सोनार सिद्धीचे दर्शन उरकून पंढरपूरला निघालेले पाच भाविक कार अपघातात ठार. नागपूरमध्ये एका लाखाच्या बदल्यात घ्या चार लाख, बनावट नोटांच्या रॅकेटचा भांडाफोड. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अपघात टाळण्यासाठी सत्तावीस ठिकाणी कॅमेऱ्यांची नजर. उल्हासनगर महापालिका पावती फाडण्यावरून वाद, फेरीवाल्याने वजन काटा मारून केलं जखमी. गटारात स्त्री जातीचं अर्भक सापडलं, साताऱ्यात घटनेने खळबळ. पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळलेल्या सर्जाराजाचा चारा संपला. छत्रपती संभाजीनगरमधील गोशाळा मालकाने सोन्याचे दागिने गहाण ठेवून बँकेतून काढले कर्ज. विक्रोळी कन्नमवार नगर येथील महाडची चाळीस नंबर इमारत कोसळून दोन जणांचा मृत्यू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला फाडण्याचं जे कृत्य झालेलं आहे त्याचे समर्थन करत नाही, नाना पटोले यांचं वक्तव्य. हेलिकॉप्टरने जाणारा शेतकरी मुख्यमंत्री या देशाला प्रथमच मिळाला आहे, विनायक राऊत यांचं वक्तव्य. अमरावतीतील हरताळा येथील तुटलेल्या विद्युत तारांमुळे सात जनावरांचा जागीच मृत्यू. कल्याण पूर्वेतील राड्याचा कोळसेवाडी पोलिसांकडून तपास सुरू. चंद्रपूर महानगरात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ भाजपचे आंदोलन. अट्टल घरफोडी करणाऱ्या आरोपीला वर्धा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. भुजबळांनी जितेंद्र आव्हाड यांची पाठराखण करणे अयोग्य आहे, प्रवीण दरेकर यांचं वक्तव्य. गिरणा नदीला आवर्तन सोडल्याने जळगावातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मिटणार. जी समिती या ससूनसाठी निर्माण केली आहे त्यातील डॉक्टर भ्रष्ट आहेत, नाना पटोले यांचं वक्तव्य. पंजाबचे राज्यपाल बनवारी लाल पुरोहित यांनी घेतले साईबाबाचे दर्शन. चोपड्यात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या मागणीसह भाजपच्या वतीने निषेध. कांदा निर्यातीचा मोठा फटका, परकीय चलनात सहाशे एकोणपन्नास कोटींची तूट, तर आठ लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात कमी. पस्तीस दिवसांनी उज्ज्वल रेवण्णा मायदेशात, जर्मनहून येताच एअरपोर्टवर पोलिसांनी केली अटक. छोटा राजनला पुन्हा जन्मठेपेची शिक्षा, जया शेट्टी हत्येप्रकरणी विशेष सीबीआय न्यायालयाचा निकाल. अमरावतीत चार जूनला मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. भाजपला आता मनुस्मृतीचा उदो उदो करायचा आहे, मग ते त्याचे भांडवल करणारच, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. दरोड्याच्या प्रयत्नात आलेल्या टोळीला अकोल्यात अटक, एक देशी कट्टा आणि सात जिवंत काडतुसासह जप्त.